दर्शन समिसारायचा होता संभाजीनगर की टोयोटाची अर्बन जर टायसर आहे याच्यामध्ये आपल्याला दोन इंजिन मिळतात एक जे आहे वन पॉईंट टू लिटरमध्ये मिळतं आणि एक जे आहे वन लिटर टर्बोमध्ये येतं वन पॉईंट टूमध्ये आपल्याला एटी नाईन बी एच पी पॉवर जनरेट होते आणि टर्बोमध्ये जे आहे हंड्रेड बी एच पी पॉवर जनरेट होते फॅव्हरिक वाईज जर बोलायचं झालं तर कंपनी क्लेम जे आहेत ते ट्वेंटी पॉईंट थ्री फाईव्ह आपण क्लेम करतो याच्यामध्ये आपल्याला ट्रॅकॉझॉडिकल क्लीन दिलेचे आहे त्याच्यानंतर कॉस्मेटिक वाईज जर आपल्याला बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये आपल्याला हायड्रोजन मिटलाईन्स मिळतात अप्पर मेरिटमध्ये आपल्याला एलई डी इक्ट्रिस मिळतात त्याच्यानंतर आपल्याला अगो डायमंड करायला मिळतात पश्चिम कटमध्ये अवे्स येतात त्याच्यानंतर इवन स्टार्ट फ्रॉम द बेसिक आपल्याला ड्युअल एअरबॅग्स येतात APS, IBD, थी थी तस, ए व्ही ना। एस ई बी डी येतं फुलेस एंट्री आहे शार्क फिन अँडूला दिलेला आहे याच्यामध्ये आपल्याला अप्पर व्हेरियंट्समध्ये आपल्याला सिक्स एअरबॅग्स हे ॲडिशनल मिळतात त्याच्यानंतर ना। ड्रायव्हर साईड हाईट ॲडजस्टेबल हाईट ॲडजस्टेबल पण आहे त्याच्यानंतर हे टचस्क्रीन इन्फो वेरियंट सिस्टीम आहे त्याच्यानंतर जी व्हेरियंटपासून म्हणजे जे की सेकंड पॉपन व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये आपल्याला आल्टरनेट शाटलचा जो जो ॲप आहे सुद्धा कनेक्टिव्हिटी याच्यामध्ये मिळते प्लस त्याच्यामध्ये इंजिन स्टार्ट फ्रॉफ बटन ईस एन टी हे सगळे फीचर्स आहेत वायरलेस चार्जिंगचं सुद्धा आपल्याला याच्यामध्ये ऑप्शन मिळते सेफ्टी सेफ्टी वाईज जर बोलायचं झालं त्याच्यामध्ये आपल्याला स्टार्ट फ्रॉम द बेसिक ई व्ही एस आहे ईबीडी आहे दोन इयर बाईक जो स्टँडर्ड आहे आणि आपण जसं जसं अप्पर व्हेरियंट्समध्ये जातो त्याच्यामध्ये आपल्याला सहा एअर बाईक्स ई बी एस ईबीडी व्हेकल स्टेबिलिटी कंट्रोल हे सगळे फीचर्स मिळते ऑवरेज ॲव्हरेज वाईज आपल्याला कंपनी क्लेम जे आहे ट्वेंटी वन पॉईंट थ्री प्राईज कंपनी क्लेम आहे आपल्याला ऑन रोडपर्यंत वीसपर्यंत ॲव्हरेज मिळू शकतं ॲज पर युअर ड्रायविंग कंडिशन्स ते वारे होतं प्राइस प्राइसिंग जी आहे बेसिक प्राइसिंग जी आहे आपली नऊ लाख तीस हजारापासून स्टार्ट आहे जर टॉप हँडपर्यंत जर बोलायचं झालं तर साडे लाखापर्यंत टॉप हँडचं रेट जातो एक शोरूम प्राईस जी आहे स्टार्टिंगची जी आपल्याला ऑरूम एच वीपेक्षा बेल काय बाकी एस वीपेक्षा आपल्याला डिझाईन वाईज जे आहे डिझाईन वाईज डिफरन्स आहे काट थोडी फ्रीज दिलेली आहे आपल्याला याच्यामध्ये डी आर एस दिलेले आहेत ऑपन आपल्याला आपल्याला शार्प क्लायटीला दिलेला आहे ग्राउंड क्लिअरन्स पण याचा चांगला आहे ग्राउंड क्लिअरन्स तर टेक्नॉलॉजी वाईज जर बोलायचं झालं तर बीओ ड्राइव्ह दिलेला आहे आपल्याला हे खूप कमी कंपनीजमध्ये कलर कलरवाईज आपल्याला हा जो आहे हा स्पोर्टिंग रेड कलर आहे याच्यामध्ये आपल्याला एक याचा जो फक्त पायसरमध्ये येतो लो ऑरेंज कलर पण आहे याच्यामध्ये सिल्वर कलर येतो व्हाईट कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला रेडचा ऑप्शन आहे ऑरेंज आहे व्हाईट आहे त्याच्यानंतर आपल्याला सिल्वर कलरचा ऑप्शन आहे